अर्चना, काय बनवायला लागली आज?
हा, आज बनवायला लागली मी मिसळ बनवायला लागली. मिसळ आज का बनवतोय तर माझ्या सासऱ्यांना मिसळ पाव खायचा आहे. ते तर 4-5 दिवस झालं मागे लागलेले आम्हाला की मिसळ पाव पाव बनवा, मिसळ पाव बनवा, म्हणून आता मिसळ बनवायची आहे.
पण मिसळ कशाची बनवते?
हे बघा, ही चांगली मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि हळद मीठ टाकून शिजवून घेतलेली आहे.
अरे वा, काय भारी आहे. हां हां.
तर आता हिला सुक्की बनवायची आहे. तर सुक्की बनवायची आहे म्हणून तुम्ही काय घेतलेलं आहे, तेल टाकले बघा इथं 2-3 पळी तेल टाकलेले आहे.
हां,
तर आता हा कढीपत्ता आहे, कढीपत्ता टाकते आणि कढीपत्ता चांगला तडतडलाय. आता आपण टाकूया कांदा.
कांदा चांगला लाल होईपर्यंत फ्राय करायचा.
हा, कांदा चांगला लाल फ्राय होईपर्यंत करायचा आणि कांदा भाजून झाला की टमाटर टाकायचा आणि थोडीशी मी मिरची पण घेतलेली हिरवी, ती पण टाकायची. तर हे आता
अशी नुसती मटकीची उसळ बनवली पण छान लागते ना.
हा अशी आपल्याला चपाती बरोबर भाकरी बरोबर पण चांगलीच लागते. आणि पातळ रस्सा बनवायचा आहे, तर पातळ हा तरी बनवायची आहे.
तरी
तर त्याच्यासाठी मी वाटण लावलेलं आहे कांदा टमाटरचं,
फक्त कांदा टमाटर आहे.
कांदा टमाटरचं वाटण लावलेलं आहे.
अच्छा
कोणाला आवडीनुसार त्यात ऍड करायचं असेल तर टाकू शकता. हा मी ना अद्रक आणि लसूण पण वाटलेलं आहे त्यात आणि हे भाजून घेतलेलं आहे.
अच्छा, कांदा टमाटर अद्रक लसूण भाजून त्याचं वाटण केलेलं आहे.
हा वाटण केलेलं आहे. तर आता हे चांगलं भाजल्यानंतर आपण हे फ्राय करूया आणि नंतर लगेच रस्सा पण तयार करायचा आपल्याला. तर रस्सा तयार करायचा आहे, तर त्याच्यासाठी बघा मी मिसळसाठी काय आणलेलं आहे, कोल्हापुरी मिसळ रस्सा मसाला आणलेला आहे बाबा जाधव.
हां. हं. बाबा जाधव.
तर बाबा जाधव म्हटल्यानंतर मला तर हसायला येतं, कारण आमच्याकडं गावामध्ये बाबा जाधव एक नावाचा माणूस आहे, त्याच्यामुळं त्यांच्या नावाचं
<laughs> मग त्यांनी जर तुझा हा व्हिडिओ बघितला, बाबा जाधव कोल्हापुरी मिसळ रस्सा मसाला,
आणि आता बघतील की नाही मला माहिती नाही, पण चांगले जवळीकच आहे, चांगले रिलेशन मध्ये आमच्या. त्यांच्या नावाचा हा बाबा जाधव मसाला आलेला आहे कोल्हापुरी. तर हा मिसळ मसाला टाकणार आहे.
कदाचित त्यांचाच असला तर <laughs> ते खुश होतील, खुश होतील.
त्यांचा असतं तर त्यांनी ऍड केलं असतं. हा,
अर्चनाने माझी ॲडव्हर्टाईज केली.
आणि हा तरीसाठी तिखालाल थोडस हे पण टाकायचं. कांदा आपला भाजून झालेला आहे, तर आपण टमाटर टाकूया आणि मिरची पण टाकूया. ते पण चांगलं भाजून घेऊया, कांदा आणि टमाटर मिरची.
हे बघा, कांदा आणि टमाटर मिरची चांगलं भाजून झालेलं आहे. तर आपण ही आता मोड आलेली मटकी हळद मीठ टाकून शिजवलेली, तर त्याच्यामुळे आता आपल्याला मीठ टाकायची त्याच्यात गरज नाही आहे. तर आता मी मटकी टाकून घेते. ही चांगली आपली मटकी शिजवून झालेली आहे,
मला बी पहिलं बी म्हणत होती तुला.
चांगली शिजली. आता आपण टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि आपण आता तरी बनवायला घेऊया, याचा रस्सा बनवायला घेऊया.
माझा आर्या माझं काहीच नाही.
तर्री बनवायची आहे, त्याच्यामुळे मी आता पातेलं ठेवलेलं आहे चांगलं मोठं. रस्सा तर चांगला झालाच पाहिजे. तर आपण तेल टाकूया. तेल जरा थोडं जास्त टाकायचं कारण तरी तर चांगली दिसली पाहिजे. चांगलं 4-5 मी पळीत तेल टाकलेलं आहे बघा. आणि आपण आता टाकूया हे जे वाटण आहे ते टाकूया. हे बघा, आपण चांगला तेलामध्ये परतून मसाला घ्यायचा आहे जेणेकरून वास नाही आला पाहिजे. असं तर मी थोडं भाजून तेलामध्ये कांदा टमाटर आणि अद्रक लसूण भाजूनच घेतलेले तेल टाकून आणि मग वाटलेलं आहे, तरी पण तेलामध्ये अजून मी चांगलं त्याला फ्राय करते. आणि एक खरं तर मी विसरून गेले की किती जणांची मिसळ बनवायची आणि किती काय काय घेतले ते. तर ही जी मटकी आहे ते अर्धा किलो आहे घेतलेली आहे. तर मला 10-12 माणसांसाठी बनवायची आहे म्हणून मी तेवढी अर्धा किलो मटकी घेतलेली आहे. आणि हे जे मसाल्याचं पाकिट आहे ते पण आता तेवढं अर्धा किलोला पुरेसं आहे. जर आपल्याला जास्त तिखट पाहिजे असेल तर थोडंसं आपलं घरातलं काळं तिखट किंवा लाल तिखट असं टाकू शकता तुम्ही. थोडंसं मी त्यात ॲड करणार आहे, तर तुम्हाला करायचं असेल तर करा. जर कोणी तिखट खात नसेल तर तेवढंसं पुरेसं आहे तो मसाला टाकला तर. आणि हा जर तुमच्याकडे मिळत नसेल मसाला तर तुम्ही दुसरा कोणताही मसाला वापरू शकता मिसळचा. मिसळ मसाला तर कुठं पण भेटतच असेल, माझ्या इथं मला तो भेटला म्हणून मी तो टाकते. खूप छान लागते ती कोल्हापुरी मिसळ. कोल्हापुरी मिसळ कशी झणझणीतच असते, त्याच्यामुळे मी तो वापरते. तर आपला मसाला चांगला फ्राय झालेला आहे, तर आपण हा मसाला टाकायला घेऊया. तर हे सगळं मी पूर्ण पाकिट टाकते, मला तिखटच बनवायची आहे.
हा पण मसाला चांगला तेलामध्ये मसाल्यामध्ये फ्राय झाला पाहिजे. आणि थोडंसं मी हे लाल तिखट पण टाकणार आहे. आणि हा आहे आमचा घरचा काळा मसाला. तर हा काळा मसाला पण खूप चांगली चवदार असतो. याच्यात टाकल्यानंतर चव खूप छान येते. जरी आपल्याकडे मसाला कोणता नसेल तर हा आम्ही काळ्या मसाल्याची पण मिसळ बनवतो, खूप भारी लागते. तर हा काळा मसाला पण मी टाकते थोडंसं त्याच्यामध्ये एक चमचाभर. हे बघा, मी चवीनुसार आता मीठ टाकते. आपल्याला त्या मिसळ मटकीची सुकी जी बनवली मटकी त्याच्यात मीठ टाकलेलं आहे, त्या हिशोबानेच आपण या रस्स्यामध्ये पण मीठ टाका. आणि ऑलरेडी त्या मसाल्यामध्ये पण मीठ आहे, त्याच्यामुळं मी माझ्या हिशोबाने ह्याच्यात मीठ टाकते. मसाला चांगला त्यात मिक्स झालेला आहे. तर आपण आता हे पाणी टाकूया. आपल्याला जसं पाणी पाहिजे तसं टाकू शकता. हे बघा, आपला रस्सा पण तयार झाला आहे चांगला तर्रीवाला. खूप छान तरी आली आहे. आपली मिसळ तयार झालेली आहे. चांगली उकळलेली आपली मिसळ आणि आपल्या इकडं ताट पण सजून झालेलं आहे बघा मिसळचं. आणि आपला बादलीभर रस्सा सुद्धा तयार झालेला आहे बघा. ज्याला कोणाला खायला यायची तर बादलीभर रस्सा भेटेल तुम्हाला बघा. खूप छान माझ्या आवडीची बादली पण आहे इथे. मिसळ बघा खूप छान बनलेली आहे. लिंबू, कांदा आणि फरसाण आणि पाव. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. खूप छान मिसळ बनलेली आहे.